आमच्याशी ज्यांना युती करायची असेल ते आमच्याकडे येतील, आम्ही कोणाकडे जाणार नाही. प्रकाश आंबेडकर. लोकसभेत शिवसेना उद्धव ठाकरे गटासोबत युती तुटल्यानंतर विधानसभेत पुन्हा युती होणार अशी चर्चा राज्यात होत आहे. परंतु बाळासाहेब आंबेडकर यांनी सांगितलं की ज्यांना आमच्यासोबत युती करायची आहे ते आमच्याकडे येतील, आम्ही कोणाकडे जाणार नाही. चोपडा येथे आदिवासी सत्ता संपादन सभा निमित्त बाळासाहेब आंबेडकर हे चोपडा येथे आलेले आहेत आणि यावेळी त्यांच्यासोबत आदिवासी आप पक्षाचे राष्ट्रीय नेते तसेच रावेर विधानसभेचे उमेदवार सेमीभा पाटील, चोपडा विधानसभेचे इच्छुक उमेदवार सुनील गायकवाड आणि इतर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
शिवसेना व उद्धव गटासोबत परत आपले युती होणार आहे असं.
आणि कोणाबरोबर युती होणार हे आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे अगोदर. ज्याला कोणाला आमच्याबरोबर युती करायची वाटते त्यांनी आमच्याकडे यावं, आम्ही कोणाकडे जाणार नाही.
बाळासाहेब, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव गट यासोबत आहे. आपली राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांच्यासोबत जाण्याची इच्छा आहे का?
मी काय तुम्हाला म्हणालो आता, तेच उत्तर आमचं आहे.
बाळासाहेब, सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये अल्पवयीन मुली असो आणि महिला हे सुरक्षित नाही आहे, याकडे आपण कसं पाहताय?
याची जे सगळे दोष जो आहे तो सगळा RSS हिंदुत्ववादी म्हणजे आक्रमक हिंदुत्ववादी ज्या RSSशी संबंधित संघटना आहेत त्यांचा आहे. कारण का त्यांनी गेले 30 वर्ष 35 वर्ष कुठून कुठून द्वेष पसरवलेला आहे आणि या द्वेषाला जागा मिळत नाही, वाव मिळाली नाही तर मग ते कुठलंही कृत्य त्या ठिकाणी करतात. ज्याला सायकोफंट आपण असं म्हणतो, त्यांनी सोसायटी सायकोफंट करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणूनच शांततेच्या ऐवजी तिथे कुकर्म करताना आपल्याला त्या ठिकाणी दिसतात.
Bureau report, SBN Marathi, Jalgaon.